This is the way. आम्ही आता शेताकडे जातोय. परी, से हाय. इकडे बघ परी, तू काय करते? फुलं काढतेस?
मम्मा, काढ ना.
काढ, ओढ ओढ ओढ, तोड जसं. ते आपण
आपण बंधाऱ्यावर जातोय.
<laughs> आम्ही चाललो आता जंगल जंगल सफारी.
स्विमिंग पूल मध्ये चाललो आहो आपण.
ओके, माझी आई शेंगा काढते, सुकल्या ओल्या.
चला.
खूप खूप सारी झाडं आहेत, जिथे तुम्ही नजर फिरवाल तिथे तुरीच्याच शेंगा आहेत. बघा, बघू शकता. नाही नाही, येऊ नाही शकत, not allowed. हा सर्व सर्व बघा तुम्ही, ह्या सर्व तुरीच्या शेंगा आहेत, किती साऱ्या मोठी झाडं आहेत तिथे. थांब, येस. हो, आता आम्ही आलो हनी बी काढायला. माहिती नाही, बघूया ते आहे की नाही. हनी बी आहे. ओके, तर बोर आहेत. हे बघू शकता तुम्ही इथे. हे बघा किती मोठी मोठी बोर. ओ प्रीतम, बघ इकडे. तशी बघितलं कमी आहे. हो पारी. इथून सरळ रस्ता असताना ही लोक वाकड्या रस्त्याने येत आहेत.
दाणे आहे त्याच्यामध्ये, खा.
या आहेत तुरीच्या शेंगा, पण सुकल्यात. ते सर्व सुकलेले आहेत. चला.
आता ते सोंगायचे आहे.
काढायच्या झाल्यात. जे आपण तूर डाळ खातो त्याच्या शेंगा आहेत त्या. आणि मोस्टली आता ते सुकत आल्यात, काड्यावर झालेले आहेत. एवढी मोठी विहीर.
बापा इथून ये.
मच्छा भेट.
मच्छा डोकळे बी नाही.
सांडुकडा आहे, सांडुकडा.
काही नाही, चल चल.
चला. खा.
एवढी खायचं काम असते.
छान आहे, गोड आहे.
प्रेरणा ओनली चांगली भेटली मला.
परी, बोरं गोड आहेत का?
इथं ये ना.
ताजी ताजी बोरं खात आहेत. पायल, this is पायल. आणि हे बुड्डा बुड्डा. हा बघू शकता तुम्ही किती साऱ्या शेंगा आहेत इथे. माय गॉड, सिरियसली खूप छान वाटतंय.
मी बोलतो का? I am वर.
हे बघा, वाव, किती सारी आणि किती छान वाटतात बघ. हे बघा, हाताशी आहेत आणि ही मुलगी हाताने काढते. तुझं नाव काय ग?
प्रेरणा.
आ?
प्रेरणा.
पेरू म्हटलं चालते.
प्रेरणा, प्रेरणा.
इधर भी लो ना भाईजान.
हा बघा तुम्ही किती मोठी मोठी पोरं आहेत. माय गॉड.
प्रेरणा इथं ये व.
कुठे?
हा आमचा हत्ती राजा, त्यांनी काढलेत भरपूर. बघा, आणि काढतोय खातोय तिथच्या तिथेच, आम्हाला देत पण नाही.
परी खातो तू बोर?
बरी जा ना बेटा, मामाकडून घे. परीला नको आहेत का?
नका. गोड.
मस्त.
नाही. बस रे.
म्हणजे एकच बोर आहे खालची नाही घेत पहिल्यासारखी झाडं आता.
नाही. सध्याच पडले ना.
बेटा नको तोडू, कच्चे आहेत.
तू राहू दे, फेकून दे बरं खालच्या ते.
मी हातान बोलले माया.
तरी फेकून दे मग.
नाही नाही.
वाव, खूप गोड बोर आहेत हा.
असं काही करू शकत नाही. परमिट म्हटलं म्हटलं परमिट.
ते बोर
खायला जाय रे बा. मी खायला.
माझ्यासोबत आलं.
आपले जनावर राहिली तर सगळं करतात.
बरं दाखव, तू तोडलीस ना? मस्त आहेत, गोड आहेत. जायचं आहे आणि इथून रस्ता काढलाय शॉर्टकट. ही बघा गेली परी खाली.
इंधन घे ना घरी आपल्या.
इंधन पाहिजे का कोणाला?
आई ट्राय करते.
आता वरती कशी चढेल?
न्यू बलून, न्यू बलून परी.
तिथे असतील ना.
कुठं नाही इथं.
आवाज येतो, हे बलून आहे. हे बघा.
शेंगा पेरला लवकर लवकर ये.
चल.
हे आजी.
चल ना मरे.
चला बनवा आपली रील.
जेवढे लांबच्या लांब बघाल ना तर हा गहू आहे बघा, गहू.
बनवा आमची रील. बनवा रील. धगधग बनवा धगधग.
हे आमचा गहू आहे जो की आम्ही
पाहिजे धरायला पाहिजे.
गहू आहे आणि हा माझ्या मोठ्या बाबांच्या शेतामध्ये लावलाय. बघा किती छान वाटतंय.
तुम्ही येऊन बघू शकता एखाद्या वेळी.
परीला दाखव, मस्त वाटतंय.
चल ग.
चला, अजून आले नाही, फुलावर आहे.
काय गाठा कुठं दिसला?
दे ठेवून.
हे राईची झाड आहेत बघा, छोटी छोटी आलेली आहेत याला शेंगा.
कुठे बाय? हे पाहिजे म्हणतो गवत.
नाही बा,
एक काम कर रे.
चालून दमली. आणि लाईशीर बघा कसे बसलेत, एक छोटा, एक मीडियम, एक मोठा. दमले. परी तू दमली चालून? नाही दमली? मग का बसलीस बेटा?
आवडलं तुला इथे शेतामध्ये? हो. कुठे आली आहेस तू सांग. ही ही बोलत नाही आणि तिचा फेवरेट आहे ना सौरभ जोशीचा भाऊ कुणाली, तो खूप आवडतो तिला. तो किती बोलतो आणि आमची परी काहीही बोलत नाही. वरती बघ बेटा, वरती बघ, वरती तर बघ बेटा. येस, बघितलं बघा. हा बघा, हा याने शेणकूट समजून गु घेतला आता. सुगा तिकडे बघ, एकदा एकदा बघ. कुठे आला आपण परी? गोल गोल फिरव, गोल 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 गोल. बस बाबा, तो वजन आहेस, वजन आहेस तू, वजन आहेस. चला उतरा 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 उतरा. बस बस बस, दमलो आम्ही. हा हा, हे मो आहे, honey bee, honey bee, original honey bee. असं फिरव. हा, हे बघा. हा, वाव.
खालून ते खाऊन मी दाखव एक घास.
फायनली छोटासा का होईना पण आम्हाला मोह भेटला. आम्ही भरपूर फिरलो, त्याच्यानंतर हे आम्हाला भेटलेलं आहे आणि एकदम छोटंसंच आहे. जाऊ द्या आता, तेवढ्यामध्येच खुश व्हायचं आणि खायचं. चला मग आता घरी जाऊन आम्ही त्याचा हनी काढणार आहोत. तुम्ही बघा.
मला ते जरसं.
हो, दाखव दाखव. येस, हे बघा ओरिजिनल.
त्याच्या माश्या तोंडाला डसतील आपल्या.
एक माशीने डसली ना, तोही मस्त आहे.
हा बघा कसं खातोय. हो हा,
हा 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 थांब.
ओ my God.
माझी एखादी माशी जाईन तोंडात.
मम्मा.
परी बाजूलाच आता.
तिकडून आहे.
हाय.
मटकी कली.
तिला.
काय करू राहिली हो माही किती वाटते बैठली म्हणून. अगदी बरोबर.
मामा.
पूर्ण कोथिंबीर आहे, फुलं आलेली आहेत, बघू शकता.
गावातले तर दोन अन्न लागले.
नाचो.
स्माइल करा.
<laughs> आबाजी.
बघू शकता हरभरा, आम्ही आत्याच्या गावाला आलेलो.
आणि ही कोथमिरी काढणं चालू आहे.
आणि ही
ही आमची बारकी आणि ही आमची टोंपा.
काल्या.
हा आमचा अंपा.
काल्या.
आणि हा सगळ्यांचा हिरो. वाव, ई सॉरी. बस, तू बस परी.
इकडे पिल्लू आहे.